नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आणि मोर्चाचं नियोजन केलं, साहेबांना निवेदन दिलं, शिवाजी पुतळ्याला हार घालून शिवाजी पुतळ्याला हार घालून शिवाजी पुतळ्याला हार घालून या ठिकाणी आलोय. तर मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून कारवाई करतो, असं एक मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे. आणि आमची एक वडेट्टीवार साहेबांनी मुद्दा
chhatrapati shivaji maharaj यांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या राष्ट्रवादीच्या bharat nana patil यांच्या चेहऱ्यावर व अंगावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी kale oil टाकून निषेध नोंदवला आहे.
शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही एकेरी उल्लेख केलाय, काय झालं तुम्ही का बोलला मला ते सांगा. तुम्ही महाराजांबद्दल तुम्ही अपशब्द का बोलला? असं काय नाही, माणसाचं माप असल्यामुळे महाराज म्हणायचं पुढे राहिलं नाही. तुम्ही महाराज म्हणा, महाराजांचा अपमान केला. तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक मुख्यमंत्री साहेब म्हणताय आणि शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही एकेरी भाषेत बोलताय, त्याचा अर्थ आम्ही काय घ्यायचं? दैवत समजून तुम्ही तुम्ही तसं का बोलला सांगा. तुम्ही chhatrapati shivaji maharaj की chhatrapati shivaji maharaj की chhatrapati shivaji maharaj की एक मराठा तुम्हाला काय वाटतं का ना, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलता तुम्ही एकेरी भाषेत का बोलला?
जय, जय, जय. लाख मराठा.
तुम्ही तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी एकेरी भाषेत का बोलला? त्याचं उत्तर द्या आम्हाला. तुम्ही उत्तर द्या, माफी मागा. तुम्ही जागेवर माफी मागितली पाहिजे. छत्रपती महाराजांबद्दल तुम्ही एकेरी भाषेत का बोलला सांगा. छत्रपती तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना एकेरी भाषेत बोलता बोलता तुम्ही सांगा. तुम्ही तुम्ही एकेरी भाषेत महाराजांना का बोलला ते सांगा. chhatrapati shivaji maharaj की chhatrapati shivaji maharaj की छत्रपती संभाजी महाराज की का बोलला तुम्ही सांगा मला.
जय, जय, जय.
तुम्ही महाराजांबद्दल का बोलला सांगा फक्त एकेरी भाषेत. त्याचं उत्तर द्या आम्हाला, उत्तर पाहिजे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना का बोलला एकेरी भाषेत? उत्तर द्या पहिल्यांदा. बोललाय तुम्ही, तुम्ही नाही मग तुमचा व्हिडिओ माझ्याकडे. काय ऐकून घ्यायचं? तुम्ही का बोलला सांगा, उत्तर द्या. इकडे या. तुम्ही का बोलला सांगा फक्त. तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल बोलताय एकेरी भाषेत. महाराष्ट्र राज्याचा आपला आराध्य दैवत त्यांच्याविषयी तुम्ही एकेरी भाषेत बोलताय काय? दूरचा ना तुम्ही सांगा का बोलला ते सांगा पहिल्यांदा. ऐकून घ्यायचं काय? महाराजांबद्दल बोलायचं ऐकून घेऊ का आम्ही? तुम्ही कोण घेताल का ऐकून महाराजांबद्दल बोलल्यानंतर? तुम्ही घेताल का ते सांगा मला.
काय चुकीचा गैरसमज आहे.
काय चुकीचं करतो? आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायचा काय बोलले ते?
महाराज ही सगळ्याच दैवत आहे, सगळ्याचं दैवत.
तुम्ही बोलला का नाही एवढं सांगा फक्त.
ऐका, महाराज सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे.
हा, मग तुम्ही एक शिवाजी पुतळा काय समजायचं आम्ही?
आणि असं असं नाही.
शिवाजी पुतळा म्हणजे काय समजायचं?
ऐका ऐका, तिथं मी शिवाजी महाराजाचा पुतळा
काय वर महाराज म्हणायला तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का सांगा महाराज म्हणायला?
बोलू नका.
मग कसं बोलला तुम्ही?
ऐका ऐका, असं बोलू नका.
बोलताना तुम्हाला लाज वाटली नाही का?
ऐका, नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुम्हाला लाज वाटली नाही का? मला सांगा, तुम्हाला लाज वाटली नाही का महाराजांबद्दल बोलायला? मग का तुम्ही बोलला ते सांगा, उत्तर द्या आम्हाला. अपेक्षित उत्तर आहे तुमच्याकडनं आम्हाला. तुम्ही का बोलायचं उत्तर द्या आम्हाला.
अरे चुकून जरी झालं असलं, ऐका, तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो.
हा
महाराजाला मी तसं बोललेलं नाही.
घे रे पुढं घे, बोला.
ऐकून घ्या.
तुम्ही बोललाय का नाही सांगा फक्त.
ऐका की तुम्ही काय बोललो, मी काय म्हणलं, मी काय म्हणलं ते ऐकून घ्यावा तुम्ही नीट.
तुम्ही महाराजांबद्दल बोललाय का नाही सांगा. तुम्ही महाराजांबद्दल बोललाय का नाही सांगा, ते पहिल्यांदा ते बोला. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतात साहेब, याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
असं नाही नाही, असं नाही. नीट नीट ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला यांनी, नाही केला काय?
अजिबात नाही.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, साहेबांना दाखवतो ना आम्ही व्हिडिओ.
ऐकून ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या, नीट नीट ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही काय बोलला सांगा फक्त.
तुम्ही सांगायला पाहिजे ना.
काय यांना काय सांगा, यांना लाज वाटली पाहिजे महाराजांबद्दल बोलताना.
तुम्ही असं जर असं असं जर करत असला ना, नीट ऐका, नीट ऐका, ऐका. चुकीचं तुम्ही बोलू नका,
काय बोलला आम्ही? चुकीचं बोलत नाही काय आम्ही? आम्ही काय चुकीचं बोलत नाही.
चुकीचं काय बोलू नका तुम्ही.
तुम्ही बोलला का नाही सांगा फक्त. तुम्ही बोलला का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही अपमान केलाय, तुमचा जाहीर निषेध.
त्या दिवशी बाईट देताना नीट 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 ऐका हो.
भारत पाटील यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
भारत पाटील यांचा जाहीर निषेध. तुम्ही का बोलला महाराजांविषयी ते सांगा पहिल्यांदा.
काय नाही, त्यांनी येऊ नका ते घाण अंगावर.
घाण काय होत नाही हो तुम्हाला? काय मग काय करू? तुमचा हार घालू तुम्हाला महाराजांबद्दल बोलल्यानंतर? तुमचा हार घालायचा का आम्ही?
ऐकून घ्या
तुमचा काय हार घालायचा का आम्ही महाराजांबद्दल बोलल्यानंतर?
तुम्ही, ह्याला वेगळं वळण देऊ नका.
वगैरे दाखवतो ना साहेबांना आम्ही.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही वेगळं वळण अजिबात देऊ नका तुम्ही.
आमच्याकडे आहे ना व्हिडिओ, आमच्याकडे आहे ना व्हिडिओ, मग दाखवतो दोन मिनिटात.
हे विषय महाराज महाराष्ट्राचं दैवत आहे आणि शिवाजी महाराज सगळ्याच आहे, तुमच्या एकट्याचा नाही शिवाजी महाराज.
चुकून गेलो त्यांनी त्या जागेवर माफी मागा पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना ते मुख्यमंत्री साहेबांना ते साहेब म्हणतात आणि महाराजांना काय शिवाजी म्हणतात.
हा,
याचा अर्थ घ्यायचा काय आम्ही?
तुम्ही चुकीचं काहीतरी मिसगाईड करून असलं काय करू नका.
आम्ही काय घ्यायचा अर्थ? पोलीस को आगे करतीये, पोलीस को आगे करतीये. तुम्ही पुढे घालू नका पोलिसांना.
तुम्ही महाराजाला मध्ये घेऊ नका, अजिबात महाराजाला तुम्ही मध्ये घेऊ नका.
तुम्ही पोलिसांना पुढे घालू नका. तुम्हाला कुणाला लाज वाटते का नाही पोलिसांना? नाही नाही सर, घे तुझं.
हा,
इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. बघा, शिवाजी महाराजांबद्दल बोलल्यानंतर बघा काय होतं बघा. शिवाजी महाराजांबद्दल बोलल्यानंतर काय होतं बघा. बघा, आम्हाला आत टाकलं जातंय. महाराजांचे मावळे आम्ही, शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही, आम्हाला आत टाकलं जातंय. शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
त्यांना आत टाका ना साहेब, तुम्ही त्यांना घ्या, तुम्ही त्यांना आत टाका. आम्ही आहोत साहेब, त्यांना आत टाका तुम्ही. तुम्ही त्यांना आत टाका पहिल्यांदा.
बस.
महाराजांबद्दल बोललेत ते, महाराजांबद्दल बोललेत ते.
ए बस बस बस, चल.
छत्रपती संभाजी महाराज की.
ए यार बस ना.
महाराजांबद्दल बोलले.